दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 27 September 2025. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे कालपासूनच आणि उजनी जलाशयावर सुद्धा आज 33 मिलीमीटर पाऊस नोंदला गेलेला आहे. याचबरोबर उजनी जलाशय काठी असणारे जी गावं आहेत, भिगवण असेल, पळसदेव असेल, याचबरोबर करमाळा, माढा आणि श्रीगोंदा या भागातही चांगल्या पद्धतीचा पाऊस आज पडलेला आहे. त्यामुळं उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक आहे ती वाढते आहे. हे पाहता आणि अजून 2 दिवस पावसाचा अलर्ट असल्यामुळं उजनी धरणातून आता सकाळी 8 वाजल्यापासून 70,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्याची प्रक्रिया सुरू होती आहे. तत्पूर्वी 50,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात होतं, मात्र आता हा विसर्ग 70,000 क्युसेक इतका केला जात आहे. आज 33 मिलीमीटर पावसाची नोंद उजनी जलाशयावर झाली आहे आणि आतापर्यंत ह्या पावसाळा हंगामात 643 मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे उजनी जलाशयावर. दौंडची आवक ही 8,516 क्युसेक इतकी आहे. मात्र जलाशय काठावर होत असलेल्या पावसामुळे उजनीतून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. दुसरीकडं वीर धरण परिसरातही पाऊस आहे, त्यामुळे 7,300 क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. उजनी आणि वीरच्या पाण्यामुळं तसेच सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीकाठी होत असलेल्या पावसामुळे सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीची पाणी पातळी संगमच्या पुढे ही कमालीची वाढणार आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 120.77 TMC इतका, इथलं उपयुक्त पाणी 57.11 TMC इतकं आहे. धरणातून सध्या सीना-माढा जोडकालव्यामध्ये 200 क्युसेक आणि सीना-माढा योजनेकरता 180 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. आज सोलापूर जिल्ह्यातही अनेक ठिकाणी चांगल्या पावसाची नोंद काल रात्रीपासून आहे. पंढरपूरमध्ये सुद्धा काल रात्री मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे.